नमस्कार मंडळी, राज्यातील रब्बी पेरण्या अंतिम टप्प्यात असून बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केला आहे. पण विम्याची भरपाई मिळण्यासाठी ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. खरीप हंगामात राज्य सरकारकडून काही ठिकाणी डिजिटल क्रॉप सर्वे करण्यात आला होता, पण शासनाच्या निर्णयानुसार संपूर्ण राज्यात रब्बी हंगाम दोन हजार चोवीसपासून ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजे डी सी एस मोबाईल ॲपद्वारे पीक नोंदणी करावयाची आहे. आता ही नोंदणी कोणत्या दिवशी चालू होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला जाणून घेऊया कोणत्या दिवशी ई पीक पाहणी ॲप सुरू होणार आहे. मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार चोवीसमध्ये ज्वारी, गहू, हरभरा, मका या पिकांचा समावेश आहे. तर रब्बी ज्वारी पीक या पिकाचा विमा अर्ज भरण्यासाठी तीस नोव्हेंबर ही अंतिम मुदत आहे. तर एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्यातील सर्व गावामध्ये रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठी ई पीक पाहणी सुरू करण्यात येणार आहे. यावेळी शेतकरी स्तरावरून व सहाय्यक स्तरावरून मोबाईल ॲपद्वारे पिकाची नोंद करण्यात येणार आहे. शेतकरी स्तरावरील ई पाहणी करण्यासाठी एक डिसेंबर ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ही मुदत असून सहाय्यक स्तरावर ई पीक पाहणी करण्यासाठी सोळा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही मुदत आहे. सुरुवातीला शेतकरी स्तरावरून मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी नोंद करण्यात येणार आहे व शेतकरी स्तरावरील कालावधी संपल्यानंतर ई पीक पाहणी करण्यासाठी सोळा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही मुदत आहे. सुरुवातीला शेतकरी स्तरावरून मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी नोंद करण्यात येणार आहे व शेतकरी स्तरावरील कालावधी संपल्यानंतर सहाय्यकमार्फत उर्वरित शेतकऱ्याची पाहणी मोबाईल ॲपद्वारे नोंदवण्यात येणार आहे. तसेच डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजेच डी सी एसमध्ये गटाच्या हद्दीवर आधारित जिओ फेन्सिंग बंधनकारक करण्यात आलेले आहे. म्हणजेच जोपर्यंत संबंधित खातेदार सहाय्यक निवडलेल्या गटात जाऊन पीक पाहणी करत नाही तोपर्यंत पिकाचे छायाचित्र काढता येत नाही व पीक पाहणी अपलोड करता येत नाही. जिओ फेन्सिंग बंधनकारक असल्यामुळे गाव नकाशे अद्ययावत असल्याची खात्री भूमी अभिलेख कार्यालयामार्फत करून घेणे आवश्यक आहे. पीक नुकसानीची भरपाई मिळण्यासाठी येणाऱ्या एक डिसेंबरपासून शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने येणाऱ्या एक डिसेंबरपासून ई पीक पाहणी चालू होणार आहे, तेव्हा आपण आपल्या पिकाची पाहणी अतिशय काळजीपूर्वकरित्या करून घेणे आवश्यक आहे. तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी या ई पीक पाहणीचा लाभ मिळू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आपला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद.